लिटर राखेल आणि 2 काड्या या पेट्या घेऊन सकाळी 7ला नारळाखाली बसलेला माणूस.
हा, सॉरी, दोन.
2 मुलाची 2 मुलं असे 2 नातू इच्छुक आहेत. आमच्यात मी इच्छुक आहे, आमचा दीपक आबा इच्छुक आहे. त्या त्यावेळी होईल त्या त्यावेळी उमेदवाऱ्या ठरतील.
बापू, खरं तर लोकसभेची तयारी भाजपकडून चालू झाल्या म्हणावं लागेल, कारण राहुल नार्वेकरांना दक्षिण मुंबईमधून तर राणेंना सिंधुदुर्ग कणकवलीमधून उमेदवारी जाहीर होण्याची शक्यता आहे.
या बाबतीत मला माहित नाही, कारण एवढा माझा अभ्यास नाही. मी माझ्या मतदारसंघापुरतं सांगू शकेन, पण लोकसभेच्या तयाऱ्या सर्वच पक्षाच्या चालू झालेल्या आहेत.
शरद पवार
sanjay raut रोज टीका करतात एकनाथ शिंदेवर आणि भाजपावर, त्या टीकेकडे तुम्ही कसं पाहता, काय सांगता sanjay raut?
मी त्या टीकेकडे कसं पाहतो हे अनेक वेळा तुमच्या टीव्हीच्या पडद्यावर तुम्ही दाखवलेलं आहे.
आता काही दृष्टी बदललेली नाही.
आता
शरद
अरे बोलू द्या ना त्यांना.
बापू,
एक बाकी काय करायला नाही. 5 लिटर राखेल आणि 2 काड्या या पेट्या घेऊन सकाळी 7ला नारळाखाली बसलेला माणूस.
बापू, शरद
बापू, बारामतीत पवार काका पुतण्याची आता रितसर लढाई होणार दिसते. कोण जिंकल? पुतण्या सरस ठरेल की साहेब? तुमचा अनुभव काय सांगतो? तुम्ही दोघांसोबत हे काम केले.
दोघा बरोबर काम केलं असं काय मी म्हणणार नाही, परंतु दोघं एकत्र असताना मी त्यांच्याबरोबर काम केलं
पण आता वेगळे आहेत ना.
आणि ते वेगळे आहेत, त्यावेळी मी शिवसेनेत आहे,
पण
मी त्या पक्षात
बापू,
तुम्ही एकदा म्हणाला तर
नाही आणि म्हणून त्या पक्षाविषयी शिवसेनेच्या आमदारानं बोलणं हे योग्य होणार नाही. बारामतीत काय होणार हे मला वाटतं शक्यतो तुम्ही आम्हाला फोनवरनं सांगा, कारण तुम्ही बारामतीच आहे.
नाही नाही, साहेबांचा अनुभव काय सांगतो तुमचं? मागे तुम्ही एकदा स्टेटमेंट केलं होते साहेब काय?
शरद पवार शरद पवार आहेत.
आजही ठाम आहेत का तुम्ही तुमच्या विधानावर?
आता कसं असतंय, पवार साहेब पवार साहेब आहेत, अजितदादा अजितदादा आहेत. आता काय वेळा कसं असतंय, गुरुला चेला बिजड जात असतो. ती जागा भाजपची आहे, त्यामुळं आम्ही त्या ठिकाणी मागणी केलेली नाही, करणारही नाही. आणि शिवसेनेचा मी एकच आमदार आहे आणि माझा पाठिंबा सध्याचे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना राहिलेला आहे, त्यांनाच मी पाठिंबा देणार आहे.
समजा मोहिते पाटलांचा उमेदवार तुमचा पाठिंबा असणार आहे
माझा पाठिंबा नसेल.
नाही का?
त्यांना पक्षाने तिकीट दिलं तर काम करेन, पण उमेदवार म्हणून मी निंबाळकरांचं समर्थन करणार, कारण त्यांनी गेल्या 5 वर्षात अतिशय चांगल्या पद्धतीनं पंढरपूर सांगोला या भागात काम केलेलं आहे. खास करून आमचे सिंचनाचे प्रश्न सोडवण्यात रणजितसिंह निंबाळकरांचा सिंहाचा वाटा आहे.
राष्ट्रवादीकडून गणपतराव आबांचे नातू यांना मैदानात उतरवण्याची तयारी चालली आहे.
काय सुद्धा कुणाला उतरवलं जात नाही, काय नाही, तुम्हाला माहित आहे, तुम्ही बातम्या देताय. आता गणपतराव नातू तुम्हाला भेटणार का मला भेटणार?
तुम्हाला
कॉलेज पोरांनी कशाला खासदार टाकताय बिनकामात? त्यांना कळतंय का नाही तुम्हाला? आमदार की बघू द्या की आहे की मी अजून लढायला.
तुम्ही खासदार
मग माझं गुण लढायचं जर तुम्ही जागा त्यांना खासदार करायला लागला.
बापू, तुमचा दावा आहे तुम्ही निवडून येणार परत
बापू पण आता
100%, 100%.
ठामपणे, कारण मतदारसंघातल्या लोकांनी
लोकांमध्ये तुमच्याविषयी
यावेळी मी हे बघा, मी निवडून 2 वेळा आलो, 5 वेळा पडलो, पण दोन्ही वेळी मला असं कसटत 192 500 असं झालं. यावेळी मी 40,000च्या पुढून कुठल्याही किमतीवर लीड काढ.
नाराजी आहे तुमच्याविषयी मतदारामध्ये. तुम्ही पक्ष बदलल्यामुळं प्रचंड नाराजी आहे.
तालुक्याची तहान भागली का पाण्याची?
मी अपक्ष असतो त्यावेळी 76,000 मतं घेतले. मी ऐकून घ्यायचं, केलाय प्रश्न तर उत्तर बी ऐकायचं.
आता तुमचं पक्षांतर झाल्यामुळे.
1100 मतं होती शिवसेनेला आमच्या तालुक्यात. मी शिवसेनेत गेलो 74,000 मतं केली. मी 74,000, 76,000, 80,000 गणपतराव आबांच्या विरोधात मतं कुठल्याही चिन्हावर घेत. चिन्ह माझं हात असायचं, विमान असायचं, धनुष्यबाण मिळेल ती चिन्ह. माझ्या मतात घट झाली नाही, उलट वाढ झालेली आहे. मी निवडून येणं अहंकार नाही, गर्व नाही, प्रचंड काम केलेलं आहे. जनतेत सर्वसामान्य. आता कसं असतं, तुम्ही म्हणता नाराजी बिराजी, ह्या नाराजी चौकातल्या कुणाच्या तुम्हाला पाहिजे ना काय तर बापकन कशात काय काय दिलं नाही मला येत आता. पण तळातला माणूस आहे ज्याला त्या योजनेचा फायदा झाला, ती म्हणती, ती बाई म्हणती आम्हाला पाणी दिलं बाया, आम्ही त्याला आता मत देतो. हा फरक असतो. आणि म्हणून मी गणपतराव देशमुख साहेबांसारख्या माणसाला चकवा देऊन निवडणूक जिंकली. त्यावेळी मी तळातल्या माणसात गेलो. कार्यकर्ते पुढारी माझ्या गाडीत बसाय कोणच नाही. मी एकट्याने मतदार, मी एकट्याने मतदार. पण मतदार महत्वाचा असतो. मतदार पूर्णपणे माझ्याबरोबर आहे. माझी संघटना शिवसेना ही माझ्याबरोबर ठामपणे आहे. भाजप माझ्याबरोबर ठामपणे, राष्ट्रवादी ठामपणे.